नमस्कार, आपला बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. राहुल बोंद्रे यांचा मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात घुसण्याचा प्रयत्न, पोलिसांशी झटापट, शेतकऱ्यांनी रक्ताच्या सहीने लिहिलेले निवेदन फाटले. सविस्तर वृत्त बुलढाणा. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थोड्या वेळापूर्वी बुलढाणा शहरात दाखल झाले. मात्र काही क्षणातच काँग्रेसने ठरल्याप्रमाणे जयस्तंभ चौकामध्ये येऊन निषेध आंदोलन केले. शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या रक्ताने लिहिलेले निवेदन मुख्यमंत्री यांना देण्यासाठी राहुल बोंद्रे गेले असता पोलिसांनी राहुल बोंद्रे यांना अडविले. झटापट झाली. यामध्ये देण्यासाठी आणलेले निवेदन फाटले. पोलिसांची राहुल बोंद्रे व काँग्रेसच्या अनेक अधिकाऱ्यांशी झटापट झाली. मात्र यामध्ये सर्व काँग्रेसचे पदाधिकारी यांना घटनास्थळावरून डिटेन करण्यात आले. यामध्ये सकाळीच काँग्रेसचे माजी आमदार श्री हर्षवर्धन सपकाळ यांना राहत्या घरातून पोलिसांनी डिटेन केले. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री आले असताना जयस्तंभ इथे त्यांना काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करण्यात आला. यामध्ये अटक करण्यात आलेले काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राहुल बोंद्रे, काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, काँग्रेस प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके, काँग्रेसचे संजय राठोड यासह अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांना अटक करण्यात आली आहे.
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार विजयरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, माता रमाई, माता राज जिजाऊ, त्याचबरोबर
माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे यांची गाडी हळूहळू पुढे जात आहे.
स्मारकाचे लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव यांच्या हस्ते
आणि आता ती छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या अनावरणाकडे प्रस्थान करत आहे. अगदी थोड्या क्षणात, थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. आता त्यांचं वाहन, त्यांचा रथ, मिरवणूक रथ हा संगम चौकाकडे प्रस्थान करत आहे.
धर्मवीर आमदार ठीक धर्मवीर आमदार श्री संजय भाऊ गायकवाड यांच्या वतीने पुनश्च एकदा आपल्या बुलढाणा वासियांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांचं पुनश्च आगमन आणि स्वागत. त्या स्वागताबरोबर वीर एकलव्य यांच्या स्मारकाचं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महिलांना वाट करून द्या, महिलांना, महिलांना जाऊ द्या, महिलांना सुरक्षित जाऊ द्या, वाट करून द्या महिलांना. छत्रपती शिव स्मारकाचं लोकार्पण होणार आहे, महिलांना जाऊ द्या.
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, माता रमाई.
निश्चित आंदोलन करणे हे आमचं कर्तव्य आहे. मात्र आंदोलन करत असताना जी संहिता आहे आणि काही जे शुभकार्य होत आहे त्या शुभकार्याला शुभेच्छा व्यक्त करत असताना जो विचित्र, विक्षिप्त, विकृत जो प्रकार चालला आहे त्या संदर्भामध्ये निषेध नोंदवणं हा आमचा धर्म आहे, आमचा अधिकार आहे. आणि यानुसार गत काही दिवसांपासून जे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या जी टोळी आहे त्या माध्यमातून जी राहुल गांधींच्या संदर्भात जो गरळ ओकण्याचा प्रयत्न चालू आहे, आम्ही त्याचाही निषेध करणार आहोत. बुलढाण्याच्या विकासाच्या अनुषंगानं श्वेतपत्रिका जाहीर करावी ती मागणी ही पूर्णत्वास जात नाही, त्या अनुषंगानं देखील आम्ही आंदोलन करणार होतो. आणि अनेक शोषित पीडितांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर खुद्द स्थानिक आमदार यांचा त्यामध्ये सहभाग असल्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी त्यावर देखील कारवाई करावी या मागणीसोबतच जो एक वाचाळवीर म्हणून बुलढाण्याच्या लोकप्रतिनिधीला जे देशभर म्हटलं जात आहे, सुरुवातीला कुठे वारकरी संप्रदायाच्या संदर्भामध्ये अपशब्द काढणे, चित्तोडा प्रकरणाच्या अनुषंगाने दलित बांधवांना चेतावणी देणे, कोरोनाच्या काळामध्ये जो संत परंपरा आहे त्यावर बेताल स्वरूपाची वक्तव्य करणे, वेगवेगळे राजकीय जे पुरुष आहेत त्यांना जातीवाचक त्यांच्या संदर्भामध्ये बोलणे, हा अशी जी शृंखला एकामागे एक जी चालली आहे आणि राहुल गांधींच्या संदर्भामध्ये त्यांनी केलेलं वक्तव्य ही त्याची परिसीमा आहे. तशी परिसीमा ही आधीच त्यांनी ओलांडली होती, मात्र आता हे किती दिवस आणि कसं सहन करायचं हा एक विकृतीचा ऐरणचा मुद्दा देखील आमच्या मनात कुठेतरी होता आणि लोकशाही मार्गाने या संदर्भामध्ये आमचा निषेध नोंदवण्याच्या अनुषंगाने आम्ही निश्चित आंदोलन करणार होतो. मात्र आज सकाळीच अचानक पोलिसांनी मोठ्या कुमकीसह त्या ठिकाणी माझ्या राहत्या घरी मला अटक करण्याची, डिटेन करण्याची जी कारवाई केली आहे, याचा अर्थ असा आहे की ये सरकार हमसे डरती है और पुलिस को आगे करती है.